निमखेडी फाटा येथील जीर्ण एस टी बस प्रवाशी निवारा मोजतोय अखेरची घटका. प्रवाशी निवारा कोसळण्याच्या मार्गावर. प्रवाशांच्या जीवितास धोका प्रवाशांच्या जीवितास धोका. सोयगाव तालुक्यातील बानोटी राज्य रस्ता क्रमांक चोवीस रस्त्यावरील निमखेडी येथील प्रवाशी निवारा जीर्ण झाला आहे. या निवाऱ्याच्या छताचे सिमेंट प्लास्टर निखळून लोखंडी जाळी उघडी पडली असून मोठे भगदाड पडलेले आहे. प्रवाशाच्या अंगावर कोणत्या क्षणी हे छत कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. निमखेडी फाट्यावर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी व ऊन व पावसातून बचावासाठी एस टी प्रवाशी निवाऱ्याचे बांधकाम बाबा आदमच्या जमान्यात करण्यात आले होते. दरम्यान त्याची वयोमर्यादा संपल्याने हा निवारा जुनाट जीर्ण अवस्थेत कसाबसा तग धरून उभा आहे. मात्र त्याचे सिमेंटचे प्लास्टर निखळून लोखंडी स्टील बाहेर आले आहे. या प्रवासी निवाऱ्याखाली दररोज पन्नास ते शंभर बाहेरगावी जाणारे प्रवासी विद्यार्थी ऊन वारा पाऊसपासून बचाव करण्यासाठी आश्रय घेतात. हा जुनाट प्रवासी निवारा पाडून इतरत्र नवीन बांधण्याची जुनीच मागणी आहे. यासाठी रहिवाशांनी कन्नड सोयगाव आमदार यांना वर्षापासून निवेदन देऊन पाठपुरावा करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.